जय जवान, जय किसान, जय खानदेश. राम राम मंडळी. तरी आज जो आपला व्हिडिओ बनवणा मुद्दा आहे तो असाच आहे. बऱ्याच दिवस पण आपला पाऊस चालू होता आणि आता आपला देवबानी थोडंसं टाइम दिले आपल्या, आणि तोच टाइम काढीशी आपण पण आपला टाइम काढीशी आपला मोठा आंबाले फवारणी करायला प्रयत्न करा ना. दादा, थोडा जवळी लागा तुम्ही. तरी आपला आव जो व्हिडिओ आहे आज ना, आव व्हिडिओ पण खूप वेगळा आणि खूप चांगला आहे. तरी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत दखजात आणि व्हिडिओ आपला भाग प्रमाणे येतील. कारण आपण मारी नव्हता ते पेट्रोल पंपवर फवारणी आणि आई जे मोठा आंबा आहे, मोठा आंबालेच नाही मारा होता, पण मोठा आंबा आहे, नंतर छोटा नवीन लावेल आंबा आहे, त्याला बी स्प्रे आपले पेट्रोल पंपवरच करणं आहे. आणि जो पेरू आहे आपला तैवान पिंक पेरू, त्याला बी आपले पेट्रोल पंपवरच फवारणी करणे आहे. आणि फवारणी कराना काय काय कारण आहेत ते आपण तुम्ही व्हिडिओमध्ये दाखल भेटतीनच. आणि प्लस आपले ड्रीप म्हणजे पेरूले खत जे देणं आहे आपले, ते खत कोणतं देणं होतं ते बी तुमले आऊज व्हिडिओमा ॲड राहील. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत दाखा. आणि सगळं आपलं जे परिवार आहे, जे बी नवीन होई आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau सांगस, जे बी परिवार नवीन आहे त्याने आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करलाय आणि एकदम सोपं आहे सबस्क्राईब करा. आपण खूप काही व्हिडिओ दाखतास दुसरा बी, पण आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau प्रत्येक वेळा आईच सांगस, कारण आपला परिवाराला कोणाला तरी थोडीफार माहिती भेटणे भरपूर आहे आपले. तरी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला बेल आयकॉन घंटेले क्लिक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इंस्टाग्राम, फेसबुकला फॉलो करा. तरी आपण बोलता बोलता एक आपलं जे राज्य सरकार आहे त्यातले आणखी परत आपल्या आठवण करणे ना, आपल्या आठवण करणीच पडे आहे, कारण आपण शेतकरी राहतात. आपण सगळं जे जग आहे, पूर्ण देश आपला भारत देशनं बी आणि अदर देशमा बी आपला शेतकरी परिवारना माल जास. तरी आपले खूप काही रात्रंदिवस मेहनत करतात आपलं सगळं शेतकरी परिवार. तरी आपलं राज्य सरकारले परत आणखी माहिती आणि आठवण करी देणी आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तसंच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, शिंदे साहेब, तसंच आपले जे नवीन कृषी मंत्री आहेत, सगळं आपला शेतकरी परिवारतर्फे आईच कडे राहणार मी. आता तुम्ही थोडा एसी मग उठिल्या, कारण शेतकरी कंपल्सरी असंच ऊन तानमा काम करस आणि पाऊस वगैरे किंवा बाकी ठिकाणी बरंचसं नुकसान होईल. तुम्ही जे आश्वासन दिलं ते पुरं करा. जे तुम्ही सांगितलं होतं पीक कर्ज सूट करा ना, आता काय एवढी परीक्षा नको ल्या तुम्ही आपला शेतकरी राहा. कारण असा देवता आहे शेतकरी, मी ते जरी म्हणत देवच आहे बिचारा, रात्रंदिवस मेहनत करायची, आपलं सगळं गोर परिवारला खावडाना प्रयत्न करस, थांबव खावडाना प्रयत्न करस आणि स्वतः उपाशी रास. तरी मी आपलं राज्य सरकारला हेच सांगस, तुम्ही जे आश्वासन दिलं ते पुरं करा, जे पीक कर्ज आहे ते लवकरात लवकर सूट करा आणि दिवसा लाईट द्या. तसंच आपल्या ज्या खते वगैरे आहेत त्याची सबसिडी द्या आणि भाव थोडा मेंटेन करा, कमी करा. आणि ज्या खते कुते आहेत ते आपल्या शेतकरी परिवारला टाइम टाइम देत जावा. काही नाही, आपला परिवार कोणताच मेहनत करायची नाही, असं मेहनत करतात. आणि आपला ज्या बी व्हिडिओ टाकला ना मी, यामा खूप काही कारणे आहेत आणि खूप काही